ह्या वर्षी फक्त तुतारी, संसदेत फक्त तुतारी वाजली पाहिजे.
त्यांची कामं चांगली होती, परंतु त्यांच्या पक्ष बदलीमुळे थोडा मतदार हा नाराज झालेला दिसून येतोय.
म्हणून तुमचं मत
कोल्ह्यांना.
त्या माणसाला म्हणजे शरद पवारच्या बाजूला आम्ही आहे.
तुमचं मत यावेळेस
कोल्हे.
अजून तुमचं ठरलं नाही?
नाही ठरलेलं, नाही ठरलेलं, नाही.
इकडं परिस्थिती काय आहे, कोल्हे का आढळराव? आम्ही सर्वेसाठी आलोय.
कोल्हे. पवार आमचं कर्ज माफ केलेलं आहे, त्याची जाणीव धरली पाहिजे. आम्ही निलाव निघालो होतो आमचं. आता काय कोणी येते कोणी जाते काय करते, पण त्याच्या जाण धरली पाहिजे का नको? राहिले की त्याचं वय.
काय मत तुमचं असं?
आमचं मत काय असायचं, आता सर्वसामान्य माणसं सगळी जनता आता शरद पवाराच्याच मागे आहे.
काय तुमच्याकडे परिस्थिती, कोल्हे का आढळराव?
कोल्हेची आमच्याकडून.
यावेळेस मतदान कोणाला?
तुतारीला.
आमचं मत हे कोल्ह्यांच्या पाठीमागं आहे आम्ही.
काय तुझ्या घरात चर्चा असेल ना कोणाला करायचं?
तुतारी.
अजितदादा आढळरावांचं काय?
नाही नाही, आढळरावांना अजून पाहिलंच नाही, इकडं गावात आलीच नाही.
नमस्कार, स्टार महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आपण शिरूर लोकसभा मतदारसंघातील न्हावी सांडस या गावामध्ये आज आलो आहोत. या नदीकाठी काही मंडळी शेडमध्ये बसलेली आहेत, आपण त्यांच्याकडे थेट जाऊया. नमस्कार भाऊ.
नमस्कार नमस्कार.
काय नाव तुमचं?
संजय आबा शितोळे.
आम्ही निवडणुकीच्या सर्वेसाठी आलो आहे. इकडं कोण उभं आहे माहिती आहे का तुम्हाला?
हो.
कोण?
शिवाजीदादा आढळराव पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे, आणि अमोल कोल्हे हे शरद पवार गटाचे तुतारीच्या चिन्हावर निवडणूक लढवत आहेत.
सगळं माहिती आहे तुम्हाला. <laughs> तर इकडे नक्की हवा कोणाची आहे, कोणाची कामं आहेत, कोणाचं काय?
हवा तसं म्हटलं तर कसं आहे, आता ह्या भागामध्ये पूर्वी दादा प्रतिनिधित्व करीत होते, शिवाजीदादा 10-15 वर्षे ते या विभागाचं प्रतिनिधित्व करत होते. त्यांची कामं चांगली होती, परंतु त्यांच्या पक्ष बदलीमुळे थोडा मतदार हा नाराज झालेला दिसून येतोय. आणि जे पक्ष बदल केल्यामुळे अजितदादांनी पण इकडून तिकडं उडी मारल्यामुळे थोडे मतदार त्यांच्यावर सुद्धा नाराजीचा सूर दिसतोय. आणि ह्या मतदारसंघामध्ये त्यामुळे शरद पवारांच्यामुळे इकडं कोल्ह्यांना थोडी सहानुभूती जास्त वाटते.
तुमच्या गावातली परिस्थिती काय असेल?
आमच्या गावातील एक शिंदे गटाचे तालुका प्रमुख विपुल शितोळे आहेत, त्याच्यामुळे त्यांचाही गट या ठिकाणी सक्रिय आहे. त्यामुळे या ठिकाणी परंतु जास्त अमोल कोल्हे यांच्या बाजूने कल जास्त दिसून येतो.
म्हणून तुमचं मत?
मत कोल्ह्यांना.
बाबा, काय नाव तुमचं?
बापूराव ज्ञानेश्वर शितोळे.
काय तुमचं वय किती आता?
वय 79.
79. काय परिस्थिती आता, कोल्हे ना आढळराव आहे तिकडे, काय?
आमचं मत म्हणजे कसं आहे, ज्यांनी पक्ष फोडाफोडी केली ना, आम्ही त्यांच्या बाजूने नाही. ज्यांनी आम्हाला गंगा आणून दिली इथं, त्या गंगेवरती आम्ही जगतो, घरदार मस्त त्या माणसाला म्हणजे शरद पवारच्या बाजूला आम्ही आहे.
गंगा आणून दिली म्हणजे नक्की काय?
मग धरणं बांधली त्यांच्या काळात आणि आता हे आम्हाला पाणी मिळालेली. हे कुणाच्या वरती काय होतंच ना दर हा हा तर ते त्यामुळं आम्ही शरद पवारच्या बाजूने जास्त आहोत.
कोणतं कोणतं धरण बांधलं? तुमचं मत यावेळेस?
कोल्हे.
दादा, काय नाव?
दादासाहेब पिराज शितोळे.
काय इकडची परिस्थिती काय? तुम्ही शेतकरी आहे, शेतकऱ्यांना काय बाजार आहे का?
आता काय जरी नसलं तरी आता शेवट लोक जे मतदान आहेत त्यांच्या मागं असतातच. पण नाही जरी काय केलं तरी हा नेता आवडतोय आणि तो नेता आवडतोय, तुम्ही तर पुढं चला आम्ही तुमच्या मागं आहे, अशी परिस्थिती आहे. कोण एकदा निवडून गेल्यानंतर काय बघायला येत नाही, काय नाही. अमोलदादा असले, कोल्हे असले, आढळरावदादा पाटील असले तरी आम्ही त्यांच्या मागं उड्या आणतोय, हा बारा का तो बारा. आता काय आम्हाला मतदानाला सगळे सारखेच आहेत, पण शेवट आता त्यांना कसं वाटतं, हा माणूस काम करण तो काम करण, आपण येत्यात जात्यात तेवढ्यापुरते येतात, परत कोणी बघायला पण येत नाही. एकदा दोनदा कोणाचा मोठ्याचा कार्यक्रम असला येतात, परत गरिबासाठी कोण येतंय?
अगदी बरोबर आहे. पण त्यातून दोघांपैकी एकानी कोणाला तरी निवडावं लागेल तुम्हाला.
निवडावं लागेल ना. आता बघू आता काय जे परमेश्वर आपल्याला कौल देईन त्या हिशोबाने आपण चालणार आहे.
अजून तुमचं ठरलं नाही?
नाही ठरलेलं अजून, नाही ठरलेलं, नाही करू आता जनता काय म्हणेन ते. कसं आता शेवटी एकी आहे गावाची, लोक ज्यांच्या मागं चालते आणि तिकडे मग एखाद्याला आवडून त्या माणसाला आपण जाऊ शकतो. पण मतदान फिक्स नाही आपलं, फिक्स नाही आपलं.
तुमचं फिक्स नाही अजून?
कसं आहे, कौल जिकडे जाईन तिकडे.
कौल मग तुमचं मत
मत म्हणजे आहे ना वैयक्तिक, आता बघू नंतर ज्यावेळेस काय होईल ते मला नाही सांगता येत आता.
ओके ओके, धन्यवाद. या ठिकाणी पण काही मंडळी बसलेली आहेत. दादा नमस्कार, काय नाव?
नमस्ते, राजेंद्र महाकर. राजेंद्र महाकर.
आम्ही इकडे सर्वेला आलोय.
आम्ही आता शासकीय माणूस आहे, कर्मचारी आहे, त्यामुळं मी काही बोलू शकत नाही.
बरं, शासकीय सरकारी कामात आहे तुम्ही.
हां.
दादा, काय नाव तुमचं?
हरिभाऊ गंगाराम खाडे.
इकडं परिस्थिती काय आहे, कोल्हे का आढळराव? आम्ही सर्वेसाठी आलोय.
कोल्हे.
कारण काय, कोल्हे का?
कोल्हे बरं आहे माणूस आपल्या पहिल्यापासून. बाकी ते काय आढळराव काय ह्या गटात जाईन त्या गटात जाईन, ते काय माणसं बघायचं.
गटाव म्हणजे काय?
अहो इकडे तिकडे काँग्रेस कडे उद्धव ठाकरे इकडे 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 आता मग कोल्हे बरं ना, आपला गरीब माणूस आहे आपलं, त्यालाच आणायचं निवडून. असं आहे ना.
पण आढळरावची पण कामं आहेत ना.
अहो आहेत कामं, पण ते काय त्याला कामाला करता आहे ते आपलं बरे, जे माणूस आपला चांगला आहे त्यालाच धरायचं. पळापळी नाही ना करीत कुठं, एका जागेवर ठाम.
शरद पवारांच्या मागे.
हा, शरद पवारने आमचं कर्ज माफ केलेलं आहे, त्याची जाणीव धरली पाहिजे आम्ही.
शरद पवारांच्या मागे.
निलाव निघालो होतं आमचं. आता काय कोणी येते आणि कोणी जाते आणि काय करतंय, पण त्याच्या जाण धरली पाहिजे का नको? राहिले किती त्याचं वय, आज नाही उद्या गेलं तर आम्हाला तेवढे त्याचे उपकार फेडायच्यात. हा, म्हणून
म्हणून मत कोणाला?
कोल्हे.
या ठिकाणी काय नदीवरून ग्रामस्थ आलेले दिसत आहेत आपल्याला, आपण त्यांच्याकडे जाऊया. इकडं सावलीलाच घेऊ आपण जरा. पाहुणं राम राम. या इकडं. काय करताय नदीला?
काय नाही, आता आमचं का पारंपरिक नदीला आमचं काय मित्राला भेटायला जनावर आहेत आमची, असं असं.
मित्राला भेटायला गेले. बरं बरं.
हां,
आम्ही सर्वेसाठी आलो इकडं. कोल्हे आणि आढळराव निवडणुकीला उभे आहेत.
निवडणुकीसाठी का?
निवडणुकीसाठी आलो.
बर बर.
काय मत तुमचं असेल इकडं?
आमचं मत काय असायचं, आता सर्वसामान्य माणसं सगळी जनता आता शरद पवाराच्याच मागं आहे.
कारण काय?
पवार साहेबांचं म्हणजे आता एवढ्या वयात त्यांनी एवढं तारुण्य असल्यागत चालवत्यात. अजितदादांनी त्यांना धोका दिला. अजित पवारांनी असं करायला नव्हतं पाहिजे यावेळेस, पण केलं. आता अजितदादांना ती जागा दाखवणारच शेवटी, काय असेल ती.
पण इकडं अजितदादा नाही, आढळराव पाटील उभे आहेत.
आढळराव पाटील आहेत, पण अजितदादाच्याच गटात आहेत ना आता ते. आढळराव पहिले कुठं सेनेचे, नंतर कुठं गेले शिंदे गटात, शिंदे गट सोडून आता परत कुठं अजितदादा.
शिंदे.
म्हणलं त्यांना कुठला काही चालतंय, कसं चालतंय, जनता कवर त्यांच्या मागं पळणार, ते पळणार का कुठं पळाले तरी? हां, पण जनतेला कळायला लागलं ना आता, जनता सुज्ञ झाली, अशी पहिल्यासारखी नाही बुवा, आपले जसं असेल तसं मेंढरागत एकाच्याच मागं पळत नाही. आता लोकांना कळायला लागलं की नेमकं काय आहे कोणचं. शरद पवार साहेबांच्या मागं यंदा सर्व आमच्या इथलं 100% मतदान शरद कोल्ह्यांना होणार.
दादा काय नाव?
काय संजय पवार.
काय तुमच्याकडे परिस्थिती? कोल्हे का आढळराव?
कोल्हेची आमच्याकडून.
कारण काय?
तुतारी.
कारण काय?
कारण काय आता ज्येष्ठ नेते आहेत ना या भागातले, बारामतीतून,
बरं.
त्यांच्या मागं जाकी जनता जाणार ना.
इकडे काय काम आहे का कोल्हेंचं?
कामं आहेत थोडीफार, कामं येते ना, आणीन ना कामं आणते ना परत ते.
आढळराव दादांची?
आहेत कामं त्यांची, आहेत कामं थोडी कामं आहेत ना, आढळदादांची पण आहेत कामं, सगळ्यांचीच आहेत.
कामं सगळ्यांची पण काय होतं, ह्यांनी जे हे जे आपलं केलंय आत्ता.
कांद्याला बाजार नाही,
पुढे या ना, इकडे या.
कांद्याला कुठं बाजार आहे का काय? म्हणून लोक मजूर मिळाना, कांदा पाऊस झाला तर वाहूनच जाते नदीला, असा अंदाज आहे आमचा. तर पाऊस झाला तर कांदा नदीलाच येते. बाजार बरं कुठं आहे, कुठं 10 रुपये आज 300 रुपये रोज बाई घेते कांदा काढाय. लांबून बाय आणतात बीडवरून तिकून गडीन बाय आणि ते कांद्याची हाला हवा, उन्हाचं पाणी तळतळ करते नुसतं मस्त काय आहे का नाही.
तुमचं काय मत आहे बाबा?
आमचं मत शरद पवारविषयी चांगलंच मत आहे आमचं. कारण शरद पवारांनी जे शेतकऱ्यांचे कर्जमाफी केली तेव्हापासून आमची श्रद्धा शरद पवारावरतीच आहे.
बरोबर.
यावेळेस मतदान कुणाला मग?
शरद पवार तुतारीला.
ठिकाणी गाया सांभाळायला नदीकाठी आलेले होते. दादा, नाव काय?
अनिल सुदाम जगताप.
गाव हेच आहे का?
हा, न्हावी सांडस.
इकडं मतदानासाठी आलो आम्ही.
हा, बोला.
काय तुमचं मत असेल?
आमचं मत हे कोल्यांच्या पाठीमागं आहे आम्ही.
कारण काय?
शरद पवारने आम्हाला त्या काळामध्ये जमिनीचा निलावच निघाला होता, परत शरद पवारने कर्ज माफी केली त्या टायमाला. एवढे भारी शरद पवार निवडून द्यायचे आम्हाला.
आढळराव दादा का नको, अजित पवार का नको?
मग शरद पवारांनी त्या टायमाला आमचं निलाव निघाला जमिनीचा, पण त्या टायमाला त्यांनी चांगलं केलं आमच्या गरिबांकरता.
म्हणून मत तुम्हाला
शरद पवारला, कोल्यांना द्यायचं.
धन्यवाद. या ठिकाणी न्हावी सांडसच्या कट्ट्यावरती काही मंडळी बसलेत, ज्येष्ठ नागरिक बसलेत. दादा, काय नाव तुमचं?
गणेश गंगाराम खाडे.
खाडे साहेब, इकडे निवडणूक चालली आहे, कोल्हे आणि आढळराव उभे आहेत, माहिती का?
आहे आहे आहे.
तुमचं मत कोणाला असेल?
आता काय समजा मत, आता काय बोलायचं, समजा मताळा झाला आहे. शरद पवार बी आमचा माणूस, हां, अजित पवार बी आमचा माणूस, अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे. आढळरावांचं काम चांगलं आहे का कोल्हेंचं काम चांगलं
तसं काय आता कोल्ह्याचं बी काम चांगलं आहे. काय कोल्ह्याचं पण चांगलं काम आहे.
आहे? इकडं शरद पवार का अजित पवारांना मानणार गट जास्त?
नाही नाही, शरद पवार.
शरद पवार. काय काम आहे का शरद पवारांचं इकडं?
नाही, काम नाही, पण त्यांचं काम चांगलं आहे. पहिल्यापासून माणूस चांगला आहे तो. हां, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये तोच माणूस चांगला आहे, शरद पवार, शरद पवार. हां.
दादा, काय नाव तुमचं?
आमचं मोहम्मद कादरभाई शेख.
मोहम्मद कादरभाई शेख. इकडं काय नक्की कसं काय वातावरण आहे?
आहे आता आहे वातावरण आहे, चाललंय काय कोय काय सांगितलं तेच वातावरण.
कोणतं पण ते काय तुम्ही सांगा की.
शरद पवार हे अजून आढळ दादा आढळराव.
नाही, पण तुमचं मतदान कोणाला असेल इकडे? सगळ्यांनी सांगितलं, तुमचं कोणाला असेल?
बघू आता काय सांगावं, आता मतदान कोणाला द्यावाचं? हां, नाही नाही, आता ठरा ना, ठरायचं आता काय पब्लिक आपलं येतं गाववाले म्हणतात त्यांना देऊन टाकायचं.
ठरलं नाही का अजून? हां, तुमचं मत नाही का गाववाल्यांच्या मत आहे?
नाही नाही, आपलंच मत आहेच की कोणाला तरी कोल्याला कोणाला तरी देऊन टाकायचं, आपलं व्हायचं मोकळं कोणाला तरी.
नाही, कोणाला कोल्ह्याला तरी असं नाही, बोगस नको, काम असेल तर ना.
हां, कोल्यांना देऊन टाकायचं
काम आहे का पण?
आहे ना.
आणि आढळराव दादांची
त्यांचं बी काम आहे, सगळ्यांचीच काम आहे.
तरी पण का कोल्हे?
हां,
कोल्ह्यांना का?
द्यायचं आहे आता निवडून आलेले म्हणले होते, आता इथे दिलेले निवडून त्यांना आम्ही इथंच कोल्यांना.
दादा, काय नाव तुमचं?
उमेश रामपुरे.
इकडे काय परिस्थिती आहे, कोल्हे का आढळराव?
कोल्हे.
कारण काय दादा?
कारण म्हणजे काय, कामं चांगले त्यांचे.
आढळराव दादांचं काय काम आहे का?
त्यांचे काम आता नवीन उभारले त्यांनी इकडं ह्या शिरूर ह्याच्यामध्ये.
तुमचं मत यावेळेस कोणाला असेल?
कोल्हे.
तर या ठिकाणी काही मंडळी पारावर बसलेली होते. दादा या की इकडं. काही मंडळी आलेली आहेत.
आम्ही इकडे सर्वेसाठी आलोय. कोल्हे का आढळराव?
आढळराव दादा.
कारण काय?
कोल्हे 5 वर्षात आलेच नाही ते.
कामं काय दादांची, आढळरावांची किंवा
दादांचे सभा मंडप आहे, भरपूर कामं आहेत दादांची, त्यांच्या काळात पण होती, आजही त्यांची कामं चाललेली आहेत किंवा त्यांचा निधी आजही पडलेला आहे.
कोल्हेंचं काय काम?
कोल्हेंची चक्करच नाही नावीला, मला नाही आठवत 5 वर्षात त्यांनी इथं भेट दिलेली. निवडून दिलं नाही, म्हणजे मतदान केलं आहे कोणी आढळ त्यावेळेस कोणाला केलं असेल ते, पण अमोल कोल्हेंचं इथं काही नाही, काम तर काही नाही, न्हावी सांडसमध्ये वैयक्तिक तर काही नाही त्यांचं.
म्हणून तुमचं यावेळेस मत
आढळराव दादा. मागच्या वेळेस पण आमचं मत आढळराव दादांनाच होतं ना, आता पण आढळराव दादाच.
धन्यवाद. तुम्ही बोलताय बरोबर, त्याचं मतदान नसेल. इकडं कुठं बसत ते सगळं तिकडचं इकडंच यायला पाहिजे. बरं थांब थांब, बस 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 खाली बस बस. यांना ना घेऊ, यांना नाही, यांना ना घेऊ. तुम्ही बाजूला हो ना जरा, तुम्ही पण बाजूला दादा. बस रे बाळा, बस ना. या ठिकाणी दोन तरुण बसलेत. दादा काय नाव?
संदेश शितोळे.
काय या आढळराव का कोल्हे आम्ही विचारायला आलोय.
अमोल कोल्हे.
कारण काय दादा?
पवार साहेबांमुळं.
पवार सांग, कोल्हेंचं काय काम?
काम नाही पण पवार साहेबांमुळं.
आढळराव दादांची काय कामं?
काम झाले ना गावात आढळराव दादांचं.
दादा उभे आहेत स्वतः, तरी सुद्धा दादांना मतदान,
ह्या वयात पवार साहेबांच्या मागं उभं राहायचे.
कारण काय पण पवार साहेब
पवार साहेबांनी नदीचं पाणी बिणी सगळं त्या काळात पवार साहेबांनी बांधारे बिंधारे बांधल्यामुळं आज सगळा बागायत परिसर आहे आमचा.
म्हणून यावेळेस मतदान
कोल्हेंना.
बाळा तुझं नाव काय?
सार्थक खाडे.
मतदान आहे का?
मतदान आहे की.
पहिलेच मतदान करतोय.
पहिलेच.
कोणाला मतदान करायचं तुला?
आता याच्यातलं मला काय माहीत नाही, जे वडील सांगते त्यांना करायचं.
पण काय तुझ्या घरात चर्चा असेल ना कोणाला करायचं?
तुतारी.
अरे तू डायरेक्टच सांगितलं म्हणतो माझं मत नाही. आढळराव दादा माहिती आहेत तुला?
माहिती आहेत.
येतात का इकडे?
हां, येतात भरपूर वेळा.
काम आहेत का त्यांचे काय?
काम आहेत ना.
तरीसुद्धा मतदान तुम्ही कोल्हे म्हणताय, कारण का रे बाबा?
आता
घरच्यांच्यामुळं.
घरच्यांच्यामुळं.
कुणाला
तुतारी.
सुद्धा एक दादा बसलेत. दादा काय नाव?
विशाल जगताप.
इकडं कोल्हे का आढळराव काय चाललंय?
कोल्हे, अमोल कोल्हे.
कारण काय? काम आहेत का इकडे?
इकडे नाही, पण पवार साहेबांमुळं.
आढळरावांची काय काम?
आढळराव पाटलांचे आहेत ना कामं इथं.
तरी पण मतदान कोल्हेला का?
अशोक बाप्पू पवारांनी गावात भरपूर कामं केल्यामुळं अमोल कोल्हेंना संधी द्यायची.
दादा काय नाव तुझं?
श्रवण शितोळे.
मतदान आहे का तुझं?
हो, आहे ना.
पहिलेच मतदान असेल.
हो.
कोणाला करायचंय?
अमोल कोल्हे.
कारण काय रे बाबा?
कामं वगैरे चांगले करतात, भाषणं वगैरे आवडतात.
चांगलं नेतृत्व आहे.
आढळराव आले होते का तुझ्या काळात कधी पाहिलं का तू?
नाही, आढळराव इकडं नाही आले कधी, म्हणजे आले पण मी नाही पाहिले.
अच्छा दादा, काय नाव तुझं?
शितोळी श्रीजित.
मतदान आहे का तुझं?
हो आहे ना.
पहिलंच आहे का?
हा, पहिलंच आहे.
काय पहिलं मतदान कुणाला करायचं मग?
पहिलं मतदान अमोल कोल्हे.
कारण काय बाबा?
पवार साहेबांमुळं.
अच्छा, पवार साहेबांची काय काम आहेत का?
हा.
तू काय पवार साहेब का करतोय?
नाही नाही, आपलं ते राष्ट्रवादीचंच सगळं हे कार्य आहे आपल्याकडं.
अजितदादा आढळरावांचं काय?
नाही नाही, आढळरावांना अजून पाहिलंच नाही, इकडं गावात आलीच नाही.
म्हणून यावेळेस पहिलं मत तुझं
अमोल कोल्हे.
या ठिकाणी आराम करतायत एक जुने ज्येष्ठ बाबा दिसत आहेत आणि काय तरुण मंडळी बसले. काय दादा नाव?
मी महेश शितोळे, राहणार न्हावी सांडस.
आम्ही इकडे सर्व्हिससाठी आलो आहे. तुम्ही निवांत बसलाय. माझा एक प्रश्न असेल तुम्हाला की इकडं कोल्हे आणि आढळराव दोघं जण उभे आहेत. तुमचं लोकसभेची निवडणूक आहे, तुमचं मतदान कोणाला असेल?
आता काय झालं माहिती आहे का, फार पूर्वी आढळरावांचं बऱ्यापैकी वर्चस्व होतं. मागील पंचवार्षिकला जे काय आपले सिने अभिनेते आहेत अमोलदादा कोल्हे यांनी जे काम केलेले आहे ते तळागाळापर्यंत काम केलेले आहे आणि उत्स्फूर्तपणे ते काम करतात आणि तरुणांच्या काळातलं एक ताईत झालेले आहे ते, त्यामुळे ते आम्हाला आवडतात. काम बी मोठ्या प्रमाणात चांगलं करतात आणि करप्टेड नाही आहेत. एक स्वच्छ चारित्र्याचा माणूस भेटलेला आहे आम्हाला, त्यामुळं आम्ही अमोलदादांच्या पाठीमागं खंबीरपणे उभे आहे.
तर इकडं अजित पवार किंवा आढळराव दादा यांची काही कामं आहेत?
त्यांची कामं आहेत, पण ते काय झालेले आहे, थोडे पळपुटे आहेत, थोडे स्वार्थासाठी ते बाहेर पळत आहेत, त्यामुळं काय त्यांच्या मागं कोण तरुणाई पण उभी नाही आहे. आमचे आता हे ज्येष्ठ आजोबा आहेत, तेच बोलतील काय बोलायचं.
दादा काय नाव तुमचं?
शंकर खाडे.
आम्ही इकडे निवडणुकीसाठी आलोय. म्हणजे तुम्हाला आढळराव आणि कोल्हे माहिती आहेत का?
हा, आहेत.
म्हणजे एक शरद पवार आणि अजित पवारचे असे दोघांची दोन माणसं आहेत. तर तुमचं या भागात मतदान कोणाला असेल?
शरद पवारला.
कारण काय?
कारण का काय ना, आमचं पूर्वीपासून आहे शरद पवार.
शरद पवारांची कामं आहेत का काय?
काम असू नाही तर नसू, असू नाही तर नसू, त्याची पण फक्त आम्हाला शरद पवारच लागते,
दुसरं नाही चालणार.
दुसरं नाही चालणार.
दादा काय नाव?
नितीन शंकर खाडे.
काय मत काय कोणाला द्यायचे?
अमोल कोल्हे.
कारण
कारण ते चांगले आहेत.
चांगले म्हणजे काय?
म्हणजे तळागाळात जाऊन हे करतात ना, संसदेत त्यांनी मुद्दे मांडतात चांगले. कारण आढळराव होते, त्यांनी अजून तर का संसदेत त्यांनी काही मुद्दे मांडलेले नाहीत, त्याच्यामुळं अमोल कोल्हेच.
नक्की काय चिन्ह पोचले का तुमच्या गावात?
100%. हे भेटले ना मला तुतारी.
तर हे होते न्हावी सांडसचे काही ग्रामस्थ. आपण त्यांच्या प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न केला आहे. आपण सगळे स्टार महाराष्ट्र न्यूज चॅनलशी बोलल्याबद्दल आपल्याला धन्यवाद.
फक्त तुतारी वाजवायची.
काय काय म्हणताय?
ह्या वर्षी फक्त तुतारी, संसदेत फक्त तुतारी वाजली पाहिजे.
ओके, धन्यवाद सर्वांना.